हाय, हॅलो, नमस्कार. मी जया स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी महिन्याचा किराणा कशा पद्धतीने भरते आणि कशा पद्धतीने बरण्यांमध्ये स्टोअर करून ठेवते, तर हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि थोडीफार पैशाची बचत देखील कशी करायची ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि मी घरच्या घरीच बडीशेप कशा पद्धतीने तयार करते आणि त्या बडीशेपमुळे खरंच खूप फायदे आहे. पचन शक्ती आपली सुधारते आणि त्याचबरोबर आपले केस गळतात ते देखील कमी होतात केस गळण्याचे. आणि हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. मी ती बडीशेप खाल्ल्याच्या नंतर खरंच माझे केस गळायचे खूप कमी झाले. आता बघा, किराणा काय मी जास्त मागवलेला नाही, कारण गावाकडे जायचं देखील प्लॅनिंग आहे. बघू आता कधी जातो. त्यासाठी पूर्ण महिन्याचा किराणा एकदमच भरतो, पण ह्यावेळेस जरा कमी किराणा आणलाय. देवांसाठी ना वेगळं तेल आणतो, कारण तीन दिवे लागतात, एक दरवाजाच्या समोर, एक तुळशीला आणि एक घरातल्या देवांना सकाळ संध्याकाळ जो चालू असतो. आता बघा, तेल देवांसाठी ना मी या ठिकाणी 2 लिटर तेल आणतो, पण ह्यावेळेस दीडच आणलं, कारण बाहेर जायचं, बघू एवढं तेल तर काय लागणार नाही म्हणून कमी सांगितलं. आणि अगरबत्तीचे पाऊच आम्ही तसे 15 आणतो, ह्यावेळेस आम्ही पाच का सात काहीतरी आणलेत. काही मी वापरायला काढले आणि आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, ते कमी आहे. आता बघा, एकदम गुड्डेचं पॅकेट ना मी 12 बिस्किट पुड्यांचं एक पॅकेट घेतो आणि ते पॅकिंगच असतं. तर बघा, त्याने पैशाची बचत होती, म्हणजे 9 रुपयाला काहीतरी एक गुड्डेचं पुडं लावतात आणि तसं घ्यायला गेलं तर 10 रुपयाला एक आहे आणि थोडेफार का होईना आपली पैशाची बचत होते. आणि बघा, पाच मॅगीची पुडे आणि एक पास्ताचं पुडा असं मुलांसाठी खायला घेतलं आणि पूर्ण महिनाभर ते छान, एवढं काय मी मॅगी त्यांना खाऊ घालत नाही म्हणून जास्त काय घेतलं नाही, तेवढंच घेतल्या. पोहे ना जास्त लागतात, म्हणजे डोसा वगैरे बनवायचा असेल तर त्यात देखील टाकते आणि पोहे देखील मुलं खातात, आम्ही सर्वच खातो, त्यामुळे पोहे 1.5 किलो आहे. त्यानंतर बघा, तेलाचे पिशव्या म्हणजे जेमिनी तेल ना दोन पिशव्या घेतल्या, एक मी फोडले आणि एक मी तशी स्टोअर करून ठेवली आहे. तर बघा, शेंगदाणे 1च किलो घेतले आणि डाळी सर्व डाळी दोनच प्रकारच्या डाळी घेतल्यात, पावशेर पावशेर डाळी घेतल्या.
मिरची पावडर, धना पावडर अगदी छोट्या छोट्या पुड्या घेतल्यात, कारण एवढं काय लागणार नाही म्हणून थोडंच घेतलं. आणि केसरची डबी देखील घेतली, मुलांना दूध वगैरे प्यायला त्यात केसर टाकून देत असते आणि काही स्वीट बनवायचं म्हटलं तरी केसर लागतं. आता या बडीशेपच्या पुड्या बघा, म्हणजे हवरी, जवस आणि ववा वगैरे आहे, ते मिक्स करून मी बडीशेप बनवते, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि बदामचं पॅकेट ना सकाळी म्हणजे रात्री भिजत घालतो आणि सकाळी आम्ही सर्वच खातो, त्यामुळे एक पॅकेट घेतलं. त्यावर काय किंमत नाही, त्यामुळे मला माहित नाही ते कितीला आहे. आणि 250 ग्रॅमचं बदामचं पॅकेट आहे बघा. तर 1.5 किलो साखर घेतली आणि साखरेसाठी एक सेपरेटच डबा ठेवत असते मी, त्या डब्यामध्ये साखर ओतून ठेवते, कारण पटकन घ्यायला पण येते. आणि तशी आम्ही महिन्याला 6 किलो साखर आणतो, पण ह्यावेळेस 1.5च किलो आणली. 6 किलो तशी लागत नाही, पुढच्या महिन्यासाठी पण होती, पण एकदम आणली ना 1-2 रुपये ते कमी करतात आणि तेवढीच पैशाची बचत होती. किराणा भरायच्या आधी काय करायचं, मस्त अशी लिस्ट बनवायची आणि त्या लिस्टमध्ये घरामध्ये काय काय वस्तू शिल्लक आहे त्या नाही लिहिता घरामध्ये इमर्जन्सी आपल्याला काय लागणार आहे त्या वस्तूंची यादी आधी सुरुवातीला करायची. आणि शिल्लक राहिलेल्या वस्तू बघा आपल्याला महिनाभर पुरणार आहे की नाही ते चेक करायचं आणि त्यानंतर राहिलेल्या वस्तू लिहायच्या. आता बघा आपल्याला गरजेच्या वस्तू आधी सर्वात आधी लिहून घ्यायच्या आहे. म्हणजे गरजेचे बघा आपल्या साखर, चहा पावडर, तेल, शेंगदाणे ह्या रोजच्या वस्तू आहे आणि गरजेच्या वस्तू त्या आपल्याला पाहिजेच असतात. आणि किराणा तुम्ही अशा ठिकाणी भरा ना, होलसेल दुकानामध्ये जर तुम्ही किराणा जर भरला तर त्या किराण्यामध्ये म्हणजे प्रत्येक एखाद्या वस्तू मागे ना 1-2 रुपये 1-2 रुपये आपल्या पैशांची बचत होते. आणि आपण जर जास्त वस्तू घेतल्या ना त्या वस्तूंमागे ते थोडेफार पैसे देखील कमी करतात. किंवा बघा तुम्ही डीमार्टमध्ये किराणा भरत असेल तर तिथे देखील ऑफर असते, एका एका वस्तूवर एक वस्तू फ्री किंवा मग थोडीफार पैशाची देखील बचत असते. आणि एखाद्या वस्तूवर एखादी गोष्ट फ्री जर असेल तर तुम्ही नक्कीच घ्या, कारण त्यामुळे फायदाच होतो. आणि तुम्हाला वाटलं ते म्हणजे आता बघा मी या ठिकाणी 5 किलोचा निरमा घेते, 5 किलोच्या निरम्यावर एक डबा फ्री असतो, तर अशा पद्धतीने माझ्याकडे 2 डबे तयार झाले. त्यामध्ये बघा मी उन्हाळी वाळवण जे असते ते भरून ठेवते आणि छान 5 का 6 किलोचा डब्बा आहे, मोठा आहे, मस्त पैशाची देखील बचत होते, आपल्या घरामध्ये भांडे देखील होतात. आता बघा मी काय केलं, जे जे मला किराणा लगेच नको आहे तो मी डब्यामध्ये स्टोअर करून ठेवला आणि मला लगेचच इमर्जन्सी पाहिजे रोजच्या वापरासाठी ते मी सर्व बरण्यांमध्ये असं भरून ठेवत आहे. तर बघा डाळी मी ऑलरेडी एक मसूरची डाळ होती ती बरणीमध्ये सोडली, कारण मला लगेच पाहिजे होती डाळ बनवण्यासाठी. आणि बाकी उडदाची डाळ आणि मुगाची डाळ जी पावशेर पावशेरच मी घेतली आणि पावशेर पावशेर बास होती महिनाभरासाठी, तर ती देखील बरण्यांमध्ये छान अशी सोडून घेतली. निरमा होता तो देखील सोडला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असेल. तर ह्यावेळेस 5 किलोचा निरमा न आणताना 1च किलोचा निरमा घेतला, कारण एवढा काय लागणार नाहीये.
आता तुम्ही म्हणणार खूप कमी किराणा भरलाय, तर खरंच ऑलरेडी ना घरामध्ये खूप किराणा शिल्लक आहे आणि मी किराणा असं भरते ना, मला किराणा 1.5 किंवा 2 महिने पुरेल एवढा किराणा मी एकाच महिन्यामध्ये स्टोअर करून ठेवत असते. त्यामुळे जास्त काय लागत नाही, फक्त जी डाळी साखर वगैरे जे आहे ते महिन्याची महिन्याला आम्ही आणतो. बाकी जास्त किराणा कडधान्य वगैरे मी एकदमच भरते, त्यामुळे जास्त लागत नाही. तर बघा या ठिकाणी मी महिनाभराचा किराणा आणल्याच्या नंतर लगेचच ही तयारी करून ठेवत असते. जशी की शेंगदाणे, खोबरं, गुळ वगैरे जे आपण आणतो तर ते पूर्ण महिनाभर पुरेल असं मी छान स्टोअर करते किंवा मग रोज रोज न भाजता एकदमच पूर्ण महिनाभराची तयारी करून घेते. त्यामुळे खरंच खूप फायदा होतो आणि गॅसची देखील बचत होते. तर या ठिकाणी मी शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवले. एकदा शेंगदाणे भाजले ना पूर्ण महिनाभरासाठी आपल्याला परत परत भाजायची गरज पडत नाही. तर एका साईडला मी शेंगदाणे भाजण्यासाठी ठेवले, तर एका साईडला लगेचच गुळाचे छान काप करून घेते, कारण मी एक टाइम साखरेचा चहा आणि एक टाइम संध्याकाळी गुळाचा चहा असं बनवत असते. आता बघा गुळाच्या चहाचे खरंच खूप फायदे आहे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जेवढी कॅलरीज आहे ना तेवढी पूर्ण गुळाच्या चहामुळे बर्न होते. आणि त्याच पद्धतीने बघा आपलं वजन, जर तुमचं वजन देखील वाढलं असेल तर गुळाचा चहा तुम्ही एक टाइम प्या, तुमचं वजन कमी होईल. आणि पोटाची चरबी तर प्रत्येकाच्या घरामध्ये प्रॉब्लेम आहेच, पोटाची चरबी वाढते म्हणजे वाढतेच, तर या चहामुळे ना पोटाची चरबी देखील कमी होते. आणि बघा आपल्याला जो अशक्तपणा किंवा विकनेसपणा जाणवतो ना, तुम्ही एक टाइम चहा घ्या तो देखील कमी होईल. आणि अशा प्रकारे बरेच फायदे आहेत, तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला ते जाणवेल. म्हणून त्यामुळे मी काय करत असते बघा, छान असा गुळ कट करून ठेवते आणि गुळ कट केला ना चहा बनवायला खरंच संध्याकाळच्या वेळेला बरं पडतं. आणि रोज रोज कट करून चहामध्ये टाकायला वेळ वाया जातो, त्यामुळे एकदमच कट करून ठेवते म्हणजे पटकन घेऊन चहामध्ये टाकता येतो. तर छान काचेच्या बरणीमध्ये मी गुळ स्टोअर करून ठेवते. आता तुम्ही जर प्लॅस्टिकच्या ह्याच्यात स्टोअर करून ठेवला तर व्यवस्थित राहणार नाही, कारण गुळाला पाणी सुटतं. त्यामुळे तुमच्याकडे जर काचेची बरणी असेल ना तर काचेच्या बरणीमध्ये छान अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवा. आणि राहिलेला गुळ परत मी बांधून ठेवला आणि परत जो मी डब्बा स्टीलचा बनवते म्हणजे स्टोअर करण्यासाठी त्या डब्यामध्ये ठेवून देते. आता बघा पूर्ण महिन्याची तयारी माझी झालेली आहे, म्हणजे एक महिनाभर शेंगदाणे पुरतील एवढे मी भाजून ठेवले. त्यानंतर बघा खोबरं थोडंच होतं आणि खोबरं मी आधीच कट करून ठेवलं होतं, तर खोबरं देखील मी एकदमच भाजून ठेवत असते. आता बाहेर जायचं म्हणजे गावाकडे जायचं म्हणून खोबरं देखील या किराणामध्ये आणलं नाही आणि शक्यतो काळी भाजी आम्ही जास्त बनवत नाही, त्यामुळे खोबऱ्याचा जास्त काही वापर होत नाही. थोडंसं आहे तेवढं छान असं भाजून ठेवते. आणि बघा बडीशेपची रेसिपी देखील मी म्हणजे शेअर करणार आहे तुमच्यासोबत. बडीशेप देखील मी घरीच बनवते, तर ते देखील मी डिटेलमध्ये तुम्हाला सर्व सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका.
आता बडीशेप बनवण्यासाठी ना मी 4-5 गोष्टींचा वापर करते आणि त्या प्रत्येक गोष्टीचे काय काय फायदे आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करतेच. त्याआधी बघा, धनाडाळ आणि भाजकी बडीशेप मी घेतलेली आहे आणि धनाडाळ आणि भाजकी बडीशेप दोन्ही भाजलेले असतात, त्यामुळे जास्त काय भाजायची गरज पडत नाही. फक्त त्यांना छान असं कडकपणा यावा म्हणून मी आंबळ छान असं भाजून घेते. तर बघा, जेव्हा आपण विकत आणतो त्यानंतर पुढे व्यवस्थित असं चेक करायचं, कारण बडीशेपमध्ये काड्या वगैरे किंवा कचरा वगैरे असेल तर ते छान पाकडून वगैरे घ्यायचं. तर बघा, एका ताटामध्ये मी सर्व असं व्यवस्थित ओतून घेतलं, म्हणजे धनाडाळ आणि भाजकी बडीशेप तर छान अशी निवडली आणि लगेचच भाजण्यासाठी ठेवली. आता बघा, काय काय गोष्टींपासून आपल्याला काय काय फायदा मिळतो ते देखील मी तुम्हाला सांगते. तर बडीशेपमुळे ना शरीराला थंडावा मिळतो आणि पोटाची जी उष्णता आहे ती देखील कमी होते. आणि धनाडाळमुळे बघा आपल्याला झोप चांगली लागते आणि तोंडाची जी चव आहे ना ती वाढवण्याचं काम धनाडाळ ही करत असते. तर त्यामुळे दोन्ही भाजलेलेच असतात, त्यामुळे मी जास्त काय भाजत नाही, खरपूस असं भाजून घेते. तर दोन्ही छान कडकपणा येईल अशा पद्धतीने मी छान खरपूस त्यांना भाजून घेतलं. बघा, एकदमच सर्व कामं केली ना तर आपली गॅसची देखील बचत होते. म्हणजे कढई गरमच आहे, ते माझे शेंगदाणे देखील भाजून झाले, खोबरं देखील झालं. आता बघा बडीशेप देखील बनवते आहे. तर या ठिकाणी मी बघा पांढरे तीळ किंवा याला हावरी देखील म्हणतात ते भाजण्यासाठी ठेवले. तर हे छान असे भाजून घ्यायचे, कारण ते कडक वगैरे नसतात, दाताखाली घेतले तर नरम राहतात, म्हणून त्यांना छान कडक येऊपर्यंत भाजून घ्यायचं. तर पांढरे तीळ भाजताना गॅस कमीच ठेवायचा, कारण मोठा जर गॅस असेल तर पांढरे तीळ हे उडतात, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर पांढऱ्या तिळामुळे बघा आपली हाडे देखील मजबूत होतात, आपली स्किन सुंदर राहते, आपली रोग प्रतिकार शक्ती वाढते आणि मेटाबॉलिझम देखील आपलं सुधारतं. त्यामुळे पांढरे तीळ देखील आपल्याला खायचे आहे, खूप फायदे आहेत त्याचे देखील. आता त्यानंतर बघा पांढरे तीळ मी छान कमी गॅसवर भाजून घेतले आणि जवस म्हणजे आळशी देखील म्हणतात बघा त्याला, तर ते देखील या ठिकाणी मी भाजण्यासाठी ठेवले. तर जवस देखील आपल्याला कमीच गॅसवर भाजायचे आहे, कारण ते देखील जवस जेव्हा आपण भाजतो तेव्हा ते उडतात. तर बघा उडू नये म्हणून मी या ठिकाणी झाकण ठेवलं आणि छान कमी गॅसवर खरपूस असे भाजून घेतले जवस किंवा आळशी. त्यामुळे बघा आपली पचनक्रिया देखील सुधारते आणि जर हार्टचे वगैरे पेशंट असेल तर त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर असते. आणि त्याचबरोबर शुगरचे देखील पेशंट असेल तर त्यांना खूप हे गुणकारी आहे आणि यामुळे ना आपलं कोलेस्ट्रॉल ना ते नियंत्रित राहतं, त्यामुळे जवसचे देखील खूप फायदे आहे. आणि जवसमुळे आपले केस जी गळती आहे ते देखील कमी होतं. आणि तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितले देखील असेल तर जवस काय करतात बघा, केसांना देखील लावतात त्याची छान पेस्ट वगैरे बनवून.
त्यानंतर बघा ओवा देखील मी भाजून घेतला आणि ओव्यामुळे बघा आपली पचनक्रिया म्हणजे अपचन आपल्याला होत असतं तर पचनक्रिया छान सुधारते, अपचन वगैरे होत नाही. आणि ओव्यामुळे पोटाची चरबी वगैरे कमी होते आणि आपलं वजन जर तुमचं वजन वाढलं असेल तर वजन देखील कमी होतं आणि छान आपली पचनक्रिया देखील सुधारते. त्यामुळे ओवा देखील बडीशेपमध्ये घालायचा आहे. आता बघा सर्व भाजून घेतल्याच्या नंतर परत आणि सर्व कढाईमध्ये मिक्स केलं आणि त्यावर थोडंसं चवीनुसार वरतून मीठ घालायचं आणि मीठ घालून परत आणि पुन्हा एकजीव छान सर्व मिक्स करून घ्यायचं. बडीशेप झाल्याच्या नंतर मुरमुरे होते, जरा लूज झाले, त्यामुळे ते देखील गरम करून घेते. आता बडीशेप बघा काय करायचं, सकाळ संध्याकाळ एक एक चमचे जेवण झाल्याच्या नंतर खायची. त्यामुळे तुम्हाला फायदे तर मी सांगितलेच आहे. तर अशा पद्धतीने आपली पैशाची देखील बचत होती. किराणा देखील मी अशा पद्धतीने भरते. महिन्याभराची पूर्ण मी तयारी करून ठेवते. आणि बडीशेपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला त्याचा काय काय फायदा होतो मला कमेंटमध्ये सांगा. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि त्यातून तुम्हाला थोडंफार का होईना घेण्यासाठी आहे का नाही ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. आता बघा बडीशेप वगैरे बनवूपर्यंत शेंगदाणे देखील थंड झाले होते. आता काही शेंगदाणे मी बरणीमध्ये भरून ठेवले आणि काही शेंगदाणे तसे स्टोअर करून डब्यामध्ये ठेवणार आहे. आणि बडीशेप बघा लगेचच्या लगेच भरायची नाही, कारण गरम राहते आणि गरम गरम तुम्ही भरली तर ती लूज पडणार.
चला भेटूया
नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.